जम्मू आणि काश्मीर म्हणजे धर्तीवरचा स्वर्ग असं वर्णन करतात. जम्मू काश्मीर हे अनेकांचं आवडीचं ठिकाण आहे असं म्हणायला हरकत नाही. तसंच इथे सतत चकामकी सुद्धा होत असतात. तसंच तीनशे सत्तर कलम हे राज्यघटनेत सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी समाविष्ट करण्यात आलं. या कलमानुसार भारताची राज्यघटना काही कलमांचा अपवाद वगळता काश्मीरला लागू होत नाही. त्यामुळे काश्मीरला स्वतःची राज्यघटना तयार करण्याची परवानगी देण्यात आली. पण केंद्र सरकारने पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी हे जम्मू काश्मीरचे विशेष कलम तीनशे सत्तर रद्द केलं. आणि आता हे कलम तीनशे सत्तर नक्की काय आहे आणि कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर नक्की काश्मीरमध्ये काय झालंय हेच आज आपण जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. तर जम्मू काश्मीर हा भारताचा एक केंद्रशासित प्रदेश आहे. हा दोन हजार एकोणीस पर्यंत भारताचंच एक राज्य होतं. भारतीय संसदेने मंजूर केलेल्या ठरावानुसार एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस पासून जम्मू आणि काश्मीर हा केंद्रशासित प्रदेश बनला आहे. त्याचबरोबर लडाखला जम्मू काश्मीर पासून वेगळं केलं गेलं आहे आणि लडाखला सुद्धा केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आला आहे. तसंच भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे सत्तर अंतर्गत जम्मू काश्मीरला विशेष राज्याचा दर्जा देण्यात आला होता. विद्यमान केंद्र सरकारने पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी हे कलम रद्द करून जम्मू काश्मीरचा हा विशेष दर्जा काढून घेतला. आता नक्की काय आहे हे कलम तीनशे सत्तर हे अगोदर पाहूया. भारतीय संविधानाच्या कलम तीनशे सत्तर अ ने जम्मू आणि काश्मीरला विशेष दर्जा दिला होता. हा भूभाग भारतीय उपखंडाच्या उत्तरेकडील भागात असलेला एक प्रदेश आहे. काश्मीरच्या मोठ्या प्रदेशाचा एक भाग असलेला हा भूभाग एकोणीसशे सत्तेचाळीस पासून भारत, पाकिस्तान आणि चीन या देशांमधील वादाचा एक महत्त्वाचा विषय आहे. कलम तीनशे सत्तर ने त्याला स्वतंत्र राज्यघटना, राज्यध्वज आणि अंतर्गत प्रशासनाची स्वायत्तता प्रदान केली. कलम तीनशे सत्तर नुसार केंद्र जम्मू काश्मीरमध्ये आर्थिक आणीबाणी लावू शकत नाही. बाह्य शक्तींनी काही हल्ला केल्यासच तिथे आणीबाणी लागू शकते. त्यामुळे अंतर्गत समस्यांमुळे राज्यात अशांतता पसरली असेल किंवा धोका निर्माण झाला असेल तरच विधानसभेच्या संमतीनंतर तिथे केंद्र सरकारला आणीबाणी लागू करता येते. केंद्रीय सूचीत आणि समवर्ती सूचीत या ज्या बाबींचा समावेश आहे त्याच बाबी संसदेच्या कार्यक्षेत्रात येतात. तिथे राज्य सूचीतील तरतुदी लागू होत नाही. आणि या कलमानुसार राज्यघटनेची मार्गदर्शक तत्व आणि मूलभूत कर्तव्य जम्मू काश्मीरमध्ये लागू होत नाही. म्हणजेच थोडक्यात काय तर हे कलम तीनशे सत्तर जम्मू काश्मीर राज्याला विशेष अधिकार देत होतं आणि त्यामुळे केंद्र सरकारने हे कलम सध्या रद्द केलं आहे. पण आता हे कलम रद्द केल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये नक्की काय घडतंय त्याची माहिती सुद्धा आपण घेऊया. कलम तीनशे सत्तर रद्द झाल्यानंतर इतर राज्यातून अनेकांनी केंद्रशासित प्रदेश असलेल्या जम्मू काश्मीरमध्ये जमिनी खरेदी केल्यात आहेत का किंवा तसा त्यांचा विचार आहे का असा प्रश्न विचारण्यात आला होता. कारण या कलमानुसार परराज्यातील लोक इथे जमीन विकत घेऊ शकत नव्हते.
तर यावर लिखित उत्तरात केंद्रीय गृह राज्यमंत्री म्हणाले, जम्मू काश्मीर सरकारने दिलेल्या माहितीनुसार ऑगस्ट दोन हजार एकोणीस नंतर केंद्रशासित प्रदेशाबाहेर राज्यातील दोघांनी इथे दोन मालमत्ता खरेदी केल्या आहेत. आता असं म्हटलं तर मुळात जेव्हा कलम तीनशे सत्तर रद्द करण्यात आलेला तेव्हा त्याचं कारण देताना या कलमामुळे परराज्यातील लोक जम्मू काश्मीरमध्ये जमिनी खरेदी करू शकत नाहीत, परिणामी राज्यात गुंतवणूकही होत नसल्याचं महत्वाचं कारण सरकारने खास करून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री amit shah यांनी दिलं होतं. कलम तीनशे सत्तर राज्याच्या विकासाच्या मार्गातील अडथळा असल्याचं केंद्र सरकारनं यावेळेस म्हटलं होतं. आणि त्यानंतर दोन वर्षात इथे फक्त दोनच लोकांनी जमिनी खरेदी केल्या आहेत का? आणि त्यानंतर दोन वर्षात इथे फक्त दोनच लोकांनी जमिनी खरेदी केल्या आहेत का? हा कलम रद्द केल्यानंतर इथे नक्की काय काय झालंय? तर गेल्या दोन वर्षात काश्मीरमध्ये प्रत्यक्षात काय बदल झाले, किती गुंतवणूक झाली आणि किती नवीन उद्योग केंद्र उभारण्यात आली हे जाणून घेण्यासाठी बीबीसी हिंदीने Kashmir chamber of commerce and इंडस्ट्रीजचे माजी अध्यक्ष सईद शकील कलंदर यांच्याशी बातचीत केली होती. त्यात ते म्हणाले की कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर काश्मीरमधल्या औद्योगिक क्षेत्रातील जवळजवळ साठ टक्के उद्योग बंद पडलेत. हे वास्तव आहे. गेल्या दोन वर्षात सरकारकडून होणाऱ्या खरेदीची राष्ट्रीय निविदा काढली जाते आणि जेव्हा राष्ट्रीय पातळीवर निविदा निघते तेव्हा इथल्या उद्योजक राष्ट्रीय पातळीवर उद्योजकांशी स्पर्धा करू शकत नाहीत. कलम तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर जवळपास वर्षभर व्यवसाय ठप्प पडले होते. आधी तीनशे सत्तर मुळे लॉकडाऊन, त्यानंतर कोविडमुळे सरकारवर अवलंबून असलेले इथले सर्व कारखाने बंद पडलेत. आमच्याकडे जवळपास दोनशे कारखान्यांमध्ये विजेशी संबंधित उपकरणं बनवली जातात, तेही बंद पडलेत. लाकडाचेही शेकडो कारखाने इथे आहेत. मात्र एका अंदाजानुसार गेल्या दोन वर्षात जवळपास चार कोटी रुपयांचे लाकडी फर्निचर बाहेरून आणलं जात आहे. सरकार ज्या विकासाच्या बाता मारत आहे तो तर कुठेच दिसत नाही. इथे तर विकासाच्या ऐवजी नवीन नवीन ठिकाणी घसरण दिसते. काश्मीरमधले अर्थविषयक घडामोडींचे तज्ज्ञ एजाज अय्यूब म्हणतात, सरकारने गेल्या तीन वर्षात जम्मू काश्मीरच्या जीडीपीच्या आकडेवारीच जाहीर केलेली नाहीये, कारण दाखवण्यासारखं त्यात काहीच नाहीये. कलम तीनशे सत्तर रद्द केल्यामुळे परिस्थिती जास्त बिघडली होती, मात्र कोविडने त्या बिघडलेल्या परिस्थितीवर पांघरून घातलं. गेल्या दोन वर्षात काश्मीरच्या खाजगी क्षेत्रात अनेकांची नोकरी गेली. सरकारने काही नोकऱ्या दिल्या, मात्र त्या तटपुंज आहेत. ते पुढे हेही सांगतात की जम्मू काश्मीरमध्ये गुंतवणूक येईल आणि त्या दृष्टीने काश्मीरमध्ये एक जागतिक परिषद भरवणार असल्याचं सरकारने सांगितलं होतं. मात्र पुढे परिस्थिती चांगली नसल्याचं कारण देत जम्मू काश्मीर बाहेर काही शहरांमध्ये रोड शो करण्यात आले. दिल्लीतही जानेवारी दोन हजार वीस मध्ये एक रोड शो आयोजित करण्यात आला होता. मात्र तरीही काश्मीरमध्ये गुंतवणूक आलेली नाहीये. त्यानंतर जम्मू काश्मीर इंडस्ट्रियल एंटिटी स्थापन करण्यात आली.
त्यासाठी भूखंडही देण्यात आला. इथे बाहेरून गुंतवणूक येईल असंही सांगण्यात आलं, मात्र कुणीही गुंतवणूक केली नाही हे वास्तव आहे. गुंतवणुकीसाठी केवळ भूखंड आणि सरकारी सबसिडी एवढेच गरज नसते, तर त्यासाठी उद्योगाला पोषक वातावरणाची गरज असते. हरियाणात उत्तम काम करणारी एखादी व्यक्ती दूरवरच्या अशा भागात जिथे इंटरनेटची समस्या आहे, हवामान आणि विजेची समस्या आहे, तिथे नवा उद्योग का उभारेल? गेल्या दोन वर्षात परराज्यातील व्यक्तींनी काश्मीरमध्ये जमिनी खरेदी करून कामं का सुरू केली नाहीत या प्रश्नावर ते म्हणतात, भारताच्या मेनलँड मधून काश्मीरमध्ये येऊन कुणी वास्तव्य करू शकत असेल तर ते फक्त काश्मीरी पंडित आहेत. ते इथल्या मातीतले आहेत, त्यांच्या भावना इथल्या मातीशी जुळलेल्या आहेत. मात्र असं असूनही ते परत येताना दिसत नाहीत. ते भारतातल्या इतर शहरांमध्ये शांततेत राहणं पसंत करतात. अशा वेळी बाहेरचं इतर कोणी इथे का येईल? हिवाळ्याचे सहा महिने आम्हालाच घरी बसावं लागतं, आम्हालाच इथे राहणं कठीण असतं, तर परराज्यातून कोणी इथे येईल, जमीन विकत घेईल आणि इथे राहील अशी अपेक्षा तरी कशी करू शकतो आपण? आता ज्या विकासासाठी कलम तीनशे सत्तर रद्द करण्यात आलेलं तो विकासच कुठे जम्मू काश्मीरमध्ये दिसत नाहीये आणि त्यामुळे उलट कलम तीनशे सत्तर रद्द केली नंतर इथली परिस्थिती अजूनच जास्त प्रमाणात बिघडल्याचं इथले लोक सांगतात. त्यामुळे जम्मू काश्मीरला पुन्हा एकदा राज्याचा दर्जा प्राप्त व्हावा अशी मागणी अनेक लोक करत आहेत आणि यासाठीच rahul gandhi सुद्धा यावर म्हणाले आहेत की जम्मू काश्मीरला पुन्हा एकदा राज्याचा दर्जा द्या अशी मागणी आम्ही केली होती, मात्र केंद्र सरकारने निवडणुकांचं कारण सांगितलं आहे, तरी आम्ही सत्तेत आल्यानंतर पहिल्यांदा जम्मू काश्मीरचा हा प्रश्न सोडू असं आश्वासनही त्यांनी या ठिकाणी दिलं आहे. आता जम्मू काश्मीरची परिस्थिती पाहता त्यांना पुन्हा एकदा राज्याचा दर्जा प्राप्त होणार का हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.